पहा, मी फळ्यावर वाक्य लिहिलेले आहे. ते वाक्य अगोदर वाचायचंय. वाचल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते समजून घ्यायचंय. समजून घेतल्यावर आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला खूप सोपं जाणार आहे. पहा, इथं मी अगोदर वाक्य वाचते. मी पुस्तक विकत घेतलं. घेण्याची क्रिया माझी झालेली आहे. घेतलं. या वाक्यात सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. पहा इथं, मी पुस्तक विकत घेतलं. I bought. BUY buy म्हणजे विकत घेणे. बायचं दुसरं रूप आहे bought. I bought the book. पुस्तकाला the book. I bought the book. दुसरं आहे, मी काच फोडली. फोडण्याची क्रिया झालेली आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. हे देखील होकारार्थी वाक्य आहे, हे देखील होकारार्थी वाक्य आहे. मी काच फोडली, साध्या भूतकाळातील वाक्य. पहा इथं, I broke the glass. Break, broke क्रियापदाचे दुसरे रूप आहे broke. I broke the glass. I broke the glass. पुढचं आहे, मी तुला सांगत आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ म्हणायचं. इथं बघा, मी तुला सांगत, सांगत, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी इज, आहेसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं आहेसाठी एम आलेला आहे. I am telling you. TELL tell हे मूळ क्रियापद आहे. चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. TELL tell हे मूळ क्रियापद आहे, त्याला ING प्रत्यय लागलेला आहे. एम आलं तर ING प्रत्यय येतो. I am telling you. पाहायचं, मी हे लिहित होतो. होतो भूतकाळ, पण लिहित क्रियापद काय आहे? लिहित. त नंतर होतो असेल तर चालू भूतकाळातील वाक्य. त आहे चालू वर्तमान काळ, त होतो चालू भूतकाळ. चालू भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी हे लिहित होतो. मीला आय, होतोला वाज, लिहितला रायटिंग, हेला this. I was writing this. Was आलं तर ING प्रत्यय येतो.
एम आलं, ING Pratyaya. Is आलं, ING Pratyaya. R आलं, ING Pratyaya. Were आलं, ING Pratyaya. I was writing this. मी खेळतो, तो खेळतो, सॉरी, तो खेळतो. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. तोला ही, खेळतोला प्लेज. बघा, मी खेळतोला I play, तो खेळतोला he plays. PLAY play हे मूळ क्रियापद आहे. या मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय केव्हा लागतो? चालू वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी. तो एकवचनी कर्ता आहे, मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. पुढचं वाक्य आहे, मी बिस्किट खाल्लो आहे. आहे वर्तमान काळातील वाक्य, पण त्या अगोदर मूळ क्रियापद काय आहे पहा. आहेच्या अगोदर खाल्लो मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. खाल्लो, खाण्याची क्रिया झालेली आहे. खाल्लो, लो आहे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. त आहे चालू वर्तमान काळ, लो आहे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी have, आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. हॅज आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. पाहायचं, मी बिस्किट खाल्लो आहे. I have, आहे साठी हॅव आलेला आहे. I have eaten. Eaten हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. I have eaten a biscuit. तो उद्या येईल. हे वाक्य साध्या भविष्य काळातील होकारार्थी वाक्य आहे. तो उद्या येईल. तोलाही will का आलेला आहे? तर भविष्य काळामध्ये शॅल किंवा will he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. कर्त्यानंतर will हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. He will come tomorrow. Will आलं, क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भविष्य काळामध्ये will या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे पहिले रूप. He will come tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या. मी तुला काय सांगितलं? शेवटी ल आहे, म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. पण या वाक्यामध्ये काय हा शब्द दिसत आहे. हे वाक्य साध्या भूतकाळातीलच आहे, पण प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येतो. कायला what आलेला आहे आणि did हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळामध्ये did हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Did आलं, क्रियापदाचे पहिले रूप.
What did I tell you? Tell हे मूळ क्रियापद आहे. डीड आलेलं आहे, मूळ क्रियापद आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. What did I tell you? आणि असंही लिहू शकता तुम्ही, what I told you, what I told you. इथं डीड वापरलेलं नाही, टोल्ड आलेलं आहे. म्हणजे साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. डीड आलं, डीड वापरलं आपण तर पहिले रूप, डीड नाही वापरलं दुसरे रूप. What did I tell you? What I told you?